नमस्कार, मी रश्मी स्वाद सुखाचा मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत रेस्टॉरंट सारखी dal fry. तर मित्रमैत्रिणी चला तर पाहूया यासाठी लागणारे साहित्य काय काय घ्यायचं आहे ते आपल्याला. इथे आपण बघू शकता मी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ आपण एक वाटी तूर डाळ जी आहे ती शिजवून घेतलेली आहे. नंतर आपण इथे एक मोठा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, 15 ते 20 लसूण पाकळी आणि अर्धा इंच आलं आपण बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच आपण 2 हिरव्या मिरच्या सुद्धा बारीक चिरून एकदम घेतलेल्या आहेत. नंतर आपण त्याच्यासाठी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. इथे मी 1 चमचा जिरं घेतलेला आहे, तसेच 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा मी इथे जिरा पावडर घेतले, 1 चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे, तसेच अर्धा चमचा मी इथे धणा पावडर घेतली आहे आणि कढीपत्त्याचे 10-12 पानं घेतलेले आहेत आपण इथे. तसेच आपण बघू शकता मी कसुरी मेथी पण घेतलेली आहे. कसुरी मेथी एक अर्धा चमचा मी घेतलेली आहे इथे आणि थोडीशी कोथिंबीर. चला तर मैत्रिणींनो पाहूया आपण. आणि चवीपुरती मीठ सुद्धा घ्यायचं आहे. आपण पॅन ठेवलेलं आहे. सुरुवातीला पॅनमध्ये आपण ते तूप घालून घेणार आहोत. मी साजूक तुपाचा इथे वापर केलेला आहे. तुम्ही इथे तेल घेतलात तरी चालेल. तूप आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरं घालून घेणार आहोत. तसेच आपण लाल मिरच्या घालून घेऊया आणि कढीपत्ता सुद्धा घालून घ्यायचा आहे. थोडंसं आपण जिरं आणि मिरची फ्राय झाली की त्यानंतर आपण जो लसूण आपण घेतला होता तो एकदम बारीक चिरून घ्यायचा आपल्याला, आलं आणि लसूण आणि मिरची सुद्धा एकदम बारीक चिरलेली आहे. हे सर्व आपण घालून घेणार. लसणाचं प्रमाण इथे मी जास्त घेतलं, साधारण 15 ते 20 लसूण पाकळी आपण घ्यायचे. मोठे असतील लसूण तर आपण 15 घेतला तरी चालेल. आणि अर्धा इंच आलं. व्यवस्थित आपण हे फ्राय करून घेऊया. आता आपण इथे बारीक चिरला जो कांदा आहे तो घालून घेणार आहोत. कांदा सुद्धा आपण एक परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सुद्धा आपण बारीक चिरून घेतलेला होता. कांदा आपला थोडा फ्राय झाल्यानंतर आपण टोमॅटो घातलेला आहे.
कांदा टोमॅटो आपला फ्राय होत आलेला आहे. त्यानंतर आपले जे सर्व मसाले आपण घेतले होते ते आपल्याला एक एक करून याच्यामध्ये घालायचे आहे. आपण इथे हळद घालून घेणार आहोत. अर्धा चमचा आपली हळद आहे, अर्धा चमचा आपण जिरा पावडर घेतलेली आहे. नंतर आपला घरगुती मसाला घेतलेला आहे आपण 1 चमचा आणि अर्धा चमचा आपल्याला इथे धणा पावडर घेतलेली आहे. हे सर्व मसाले आपण पुन्हा एकदा व्यवस्थित कांद्यावरती परतून घेणार आहोत. नंतर आपल्याला शिजवलेली जी आपली डाळ होती, तूर डाळ आपण इथे घेतलेली आहे, ती आपण व्यवस्थित परतून घेऊया. नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी इथे घालणार आहोत. एक साधारण डाळ व्यवस्थित आपली शिजलेली असल्या कारणाने आपण एक 5-6 मिनिटात ती व्यवस्थित उकळू देणार आहोत. डाळ आता आपली उकळायला लागली, आपण बघाल इथे. नंतर आपण त्याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी करायची. डाळीला आपले व्यवस्थित उकळून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत आणि नंतर आपण कसुरी मेथी घालणार सगळ्यात शेवटला. आता इथे आपण थोडीशी अर्धा चमचा आपण कसुरी मेथी घालून घेऊया. थोडी कुस्करून आपण ती घातलेली आहे. कसुरी मेथी घातल्यानंतर 2-3 मिनिटं आपण उकळून देणार आहोत त्याला. आपण बघू शकता मस्त अशी आपली घट्ट अशी dal fry तयार झालेली, अगदी रेस्टॉरंट स्टाईलने केलेली ही dal fry तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. चॅनलवरती मित्रमैत्रिणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. गॅस आपण बंद करून शेवटला आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. गॅस मी बंद केलेला आहे आणि वरून थोडी कोथिंबीर घातलेली आहे. नक्की तुम्ही सुद्धा एकदा ही dal fry ट्राय करा. जिरा राईस सोबत अगदीच मस्त लागते. आपण हॉटेलमध्ये नेहमीच dal fry ट्राय करतो खाण्यासाठी. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच या व्हिडिओ शेअर करा आणि लाईक सुद्धा करा. धन्यवाद मित्र मैत्रिणींना हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.
पातळ करून ठेवू ना. श्रीखंड आहे ना आपल्याकडे. कधी आतमध्ये.